पण मोहिते पाटील उमेदवार नसतील तर भाजपाच काय, या देशातला कोणताही पक्ष फेकून देण्याची तयारी आम्ही या भागातले मतदार म्हणून मोहिते पाटला समर्थक म्हणून ठेवतो. आत्ताचे विद्यमान खासदार आहेत, ते कुठं राहतात, त्यांचं ऑफिस कुठं आहे, ते कधी भेटतात, कुणाला भेटतात, याचा कुठेही पत्ता लागत नाही. या भागातील उमेदवार आत्ता आमचे खासदार हे धैर्यशील मोहिते पाटीलच असले पाहिजेत. हे निवडणुकीच्या काळामध्ये ह्या योजना आणल्या, त्या योजना आणल्या, त्याचं उद्घाटनं झाली, पाच वर्षात काय केली नाहीत मग ते मोहिते पाटील ना ते बाइंडिंग वायर आहे. समान हितसंबंध तयार होतात, जिल्ह्यातल्या लोकांचे एकत्रित येतात, लोकांना कळालं. इथं माजी मंत्री दिलीपजी कांबळे दिलीपरावजी कांबळे साहेबांना उमेदवारी दिली होती, पाच हजार मताच्या पुढे त्यांची उमेदवारी गेली नाही.
गेली ना गेली पाटील बर
मोहिते पाटील हे मानचे जे राजे होते ना म्हसवडचे माने, म्हसवडचे माने जे आहेत ते त्यांचे मो त्या त्या घराण्यातले आहेत ते. मोहिते पाटलांना डावललं आणि राष्ट्रवादी नामशेष झाली. भाजपाला जर ते पाहायचं असेल तर भाजपा इथे पाहू शकेल, विषयाची परीक्षा त्यांना घ्यायची असेल. मोहिते पाटलाशिवाय आता आम्ही दुसरा उमेदवार स्वीकारणारच नाही. त्यांचा पक्ष कुठला, त्यांनी कुठल्या पक्षातनं तिकीट मिळवावं का अपक्ष उभं राहावं, हा त्यांचं त्यांनी ठरवावं.
नमस्कार, आपण पाहत आहात MAHARSHI Digital News. आज आपण चर्चा करणार आहोत सुप्रसिद्ध वकील आणि ज्येष्ठ विचारवंत ॲडव्होकेट अविनाश काले यांच्याशी. त्यांचा नुकताच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये पारडे कुणाचे जड असा एक लेख प्रकाशित झाला होता आणि तो लेख खूप जणांना आवडला, त्यावर क्रियाप्रतिक्रिया उमटल्या. तर अविनाश काले हे व्यक्तिमत्व तसं आजपर्यंत निष्पक्ष राहिलेलं आहे आणि त्यांचा तो लेख या दरम्यान येणं म्हणजे त्यांची ती भूमिका आहे का, किंवा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या काय वातावरण आहे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. नमस्कार काले साहेब.
नमस्कार. गेली पंचवीस ते तीस वर्षे मी समाजकारणात आहे, राजकारणामध्ये आहे आणि प्रत्यक्ष दैनिक महापर्वसारखा वृत्तपत्राचा मी संपादकही होतो. या अनुषंगानं विचार करताना मला हे जाणवत होतं की माळशिरस तालुक्याचं नाही तर जिल्ह्यामध्ये ज्या राजकीय घडामोडी घडत गेल्या त्या घडामोडीचा मी साक्षीदार आहे की जर आपल्याला स्थायी विकास पाहिजे असेल तर विकासाची दृष्टी असणारं आणि सर्वसमावेशक असं ज्यांनी राजकारणाचं खोल जाण आहे, विकासाची जाण आहे, प्रोजेक्ट आणण्याची क्षमता आहे, अशाच नेतृत्वाला आणि जिल्ह्याची एकसंघ मुळी बांधण्याची क्षमता असलेल्या नेतृत्वालाच आपण पाठबळ दिलं पाहिजे. या भूमिकेपर्यंत मी आलो आणि याच भूमिकेतून कुठलाही मागचा पुढचा स्वार्थाचा, पदाचा, पैशाचा, प्रतिष्ठेचा असा कुठलाही विचार न करता मी तो लेख लिहिला.
आमच्या घरातील उमेदवार म्हणून असा एक त्यांनी शब्द शब्दांचा उल्लेख केलेला आहे. तर त्यांना ते हेच का धैर्यशील मोहिते पाटीलच का उमेदवार हवे आहेत?
धैर्यशील मोहिते पाटलांचं तुम्ही जर समग्र मोहिते पाटलांचं जर वर्णन पाहिलं आणि इतरांची जर तुम्ही तुलना जर पाहिली तर राजकारणामध्ये एखादा नेता उदयाला येतो. आता उदाहरणार्थ आत्ताचे विद्यमान खासदार आहेत, ते कुठं राहतात, त्यांचं ऑफिस कुठं आहे, ते कधी भेटतात, कुणाला भेटतात, याचा कुठेही पत्ता लागत नाही. पण मोहिते पाटील हे असं समीकरण आहे जनतेच्या प्रश्न सोडवणुकीसाठी. तुम्हाला अनेक पर्याय आहेत जनतेला. म्हणजे तुम्ही विजयसिंहजी मोहिते पाटील साहेब आहेत, जे ज्येष्ठ नेते आहेत, उपमुख्यमंत्री होते, पण सर्वसामान्य माणूस आला तरी दादा हसतमुख स्वागत करणार तुमचं, बसा म्हणणार, कुठं बडेजावपणा तुम्हाला दिसणार नाही. ते नाही तुम्हाला भेटले, सहकारातलं काम आहे तुमचं. जयसिंह मोहिते पाटील साहेब आहेत की ज्यांचा सहकारावर पकड आहे, कामगारावर जनतेशी थेट संबंध आहे, तितकंच मनमिळावू मदनदादा आहेत. दुर्दैवानं प्रतापसिंह मोहिते पाटील आज आपल्यात हयात नाहीत, परंतु त्यांचाही जनसंपर्क तेवढा दांडगा होता. म्हणजे एक मोठी फळी राजकारणामध्ये पूर्वाश्रमीच्या काळामध्ये होती, आजच्या काळामध्ये सुद्धा ते कार्यरत आहेत. पण दुसऱ्या बाजूने जर तुम्ही पाहिलं तर रणजितसिंह मोहिते पाटील साहेब की जे राज्यसभेचे खासदार झाले, म्हणजे उच्चस्तरीय त्यांचं राजकारण चालू आहे, ते विजयदादांची गादी पुढच्या काळामध्ये समर्थ वारसा चालवत आहेत आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून हे जे स्ट्रक्चर उभा करण्यामध्ये जे काम आहे, विजय प्रताप युवा मंचापासून ते हे सगळं जे युवकांचं स्ट्रक्चर उभा करण्यामध्ये जे काम आहे ते मोलाचं योगदान हे धैर्यशील मोहिते पाटलांचं आहे. तर धैर्यशील मोहिते पाटील, तुम्हाला रणजितसिंहजी मोहिते पाटील साहेब खासदार साहेब आमदार साहेब नाही भेटले तर तुम्हाला धैर्यशील मोहिते पाटील साहेब उपलब्ध होते. समजा हे दोघंही नसतील तर तुम्हाला अर्जुनसिंह मोहिते पाटील आहेत, अर्जुनसिंह मोहिते पाटील हे कुठेही नसतील तर तुम्हाला शिवबाबा भेटतात. म्हणजे तुम्हाला इतके पर्याय आहेत की तुम्हाला मदनदादा भेटतील, तुम्हाला दादा भेटतील, तुम्हाला बाळदादा भेटतील, तुम्हाला धैर्यशील मोहिते पाटील भेटतील, शिवबाबा भेटतील, कोणी ना कोणी भेटेल. आणि ते भेटल्यानंतर नुसतं भेटणं नाही आहे ते, तर तुमच्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी ते भेटणं असतं. म्हणजे तुमचं ऐकून घेतलं आणि वाऱ्यावर सोडलं असं नाही, तर तात्काळ निकाल. म्हणजे कुणाला बाबा फोन पाहिजे, पंचायत समितीतलं काम आहे, जिल्हा परिषदेतलं काम आहे, ताबडतोब, किंवा वर तुम्हाला निधी पाहिजे, आरोग्य निधी पाहिजे, मंत्रालयाचं मुख्यमंत्र्याचं पत्र पाहिजे, तरी ते पत्र लगेच टायपिंग करणारे तत्पर असेल, लगेच तुम्हाला हा बाय हँड लगेच मिळून जातं. आणि मग कुणाला कशाची शिफारस पाहिजे, कुणाला कशाची शिफारस पाहिजे ते लगेच केले जाते आणि फोनद्वारे किंवा प्रत्यक्ष त्याचा पाठपुरावा करून तुम्हाला न्याय दिला जातो. आणि अनेक योजनासुद्धा त्या सांगितल्या जातात. त्या मोहिते पाटील हे घराणं आज तागायत म्हणजे स्वातंत्र्यप्राप्तीपासून दोन हजार चोवीस म्हणजे तुम्ही विचार करा, एकोणीसशे पन्नासपासून ते एकोणीस दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ आता पंच्याहत्तर होतात आपण गाठतोय. आणि पंच्याहत्तर वर्ष जर आपण जर हे पाहिलं तर हा आलेख जो आहे तो आलेख थांबलेला नाही. हे ते यश आहे, हे यश आहे. आणि त्याच्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील ह्या तालमीत तयार झालेले आहेत. पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हाकडे. पाण्यातल्या माशाला माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवावं लागत नाही, तसं धैर्यशील मोहिते पाटील हे जमिनीतून आलेले नेतृत्व नेतृत्व आहे. अगदी पंचायत समितीचं सभापतीपद त्यांनी पाहिले, अकलूज ग्रामपंचायतीचा कारभार पाहिलेला आहे, कुठं काय करायचं हे त्यांना पूर्णपणे रणनीती माहीत आहे, कशा पद्धतीने प्रस्ताव दाखल करायचा हे त्यांना ज्ञात आहे. आणि त्याच्यामुळं या भागाचा विकास तर शंभर टक्के होणार, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आवाज दिल्लीमध्ये पोचल्याशिवाय राहणार नाही हे मला मात्र ठामपणे विश्वासानं वाटतं. आणि म्हणून या भागातील उमेदवार आत्ता आमचे खासदार हे धैर्यशील मोहिते पाटीलच असले पाहिजेत हे हे मला वाटतं. त्यांचा पक्ष कोणता आहे, कुठल्या पक्षाकडे आम्ही उमेदवारी मागतोय, आम्ही कुठल्या पक्षाशी संलग्न होतो, कुठल्या पक्षाकडे जाणार याचे आम्हाला काही घेणं देणं नाही. मी असं म्हणणार नाही की त्यांना भाजपनं तिकीट द्यावं, त्यांना अमुक ह्यांना तिकीट द्यावं. तिकीट कसं आणायचं, कुणाचं आणायचं का नाही आणायचं, का अपक्ष उभं राहायचं हे तुम्हीच तुम्ही ठरवा. पण भैयासाहेबांना उभा राहिलंच पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह मोहिते पाटील समर्थक या नात्यानं, या भागातला समर्थक या नात्यानं, या भागातला नागरिक या नात्यानं, सोलापूर जिल्ह्याचा हितचिंतक या नात्यानं मी करतोय.
मात्र विद्यमान जे आम खासदार साहेब आहेत ते म्हणतायत की माढ्याचे आमदार माझ्याबरोबर आहेत, करमाळ्याचे आमदार माझ्याबरोबर आहेत, मान खटावचे आमदार माझ्याबरोबर आहेत.
तुम्ही एक लक्षात घ्या, मी माझ्या लेखामध्ये सुद्धा असं म्हटलं की जेव्हा ग्लोबल नीती चालू होते त्या गोबेल्स नीतीच्या प्रभावाचा एक दुष्परिणाम आपल्याला दिसायला लागतो. सातत्यानं असं सांगितलं गेले मोहिते पाटील हुकुमशाह आहेत, मोहिते पाटलांच्या गावामध्ये दादागिरी आहे, तिथं मोहिते पाटलांच्या पुढं असं असं करता येतं. कुणी केला प्रचार? हा ज्यांनी मोहिते पाटलांच्या करंगडीला धरून राजकारणामध्ये आमदारकी हासिल केल्या, ज्यांनी त्यांचं अर्थकारण उभा केलं, कारखानदारी उभा करत असताना त्यांचं अर्थसहाय्य घेतलं, अशी माणसं नेतृत्वाच्या स्पर्धेत आल्यानंतर या स्पर्धकांना पंख फुटले. आता कलियुग आहे हो. ज्या शरद चंद्रजी पवार साहेबांनी पक्ष वाढवला, पक्षाला जन्म दिला, त्यांचा पुतण्यासुद्धा बाहेर आल्यानंतर आता म्हणतो की पक्ष माझाच आहे, काकांनी काय केले म्हणतो. ओळख विसरणं हा कलियुगाचा नियम आहे. त्यामुळे हे लोकसुद्धा सत्ता स्पर्धेनं हिणकस पातळीवर उतरले. त्यांची कुवत किती, कुवत किती आणि लक्ष किती? मला तुम्ही सांगा, बबनदादा शिंदे साहेब हे सांगोल्यातल्या जनतेचं ओळख आहे त्यांची? सांगोल्यातल्या जनतेचे प्रश्न सोडवतात ते? ते मंगळवेढा तालुक्यातल्या जनतेचे प्रश्न जाणतात, सोडवायचा प्रयत्न करतात, त्यांना भेटतात. फलटणमध्ये त्यांचा काय संबंध आहे? माणमध्ये काय संबंध आहे? हे काय झालं, हे कुपमुंडक लोक आहेत. प्रत्येकानं आपली आपली विहीर, आपलं आपलं क्षेत्र ठरवलेलं आहे आणि ह्या कुपमुंडकतेमधून हे सगळे जे बेडूक पातळीवरची जी माणसं आहेत ह्यांनी मोठ्यानं जो डराव डरावचा जो आवाज आणि आवाजातून त्यांनी काय केलं की बाबा ही शक्ती आपण जर बाजूला सारली तर आपल्याला वरची शक्ती जी आहे, राजकारणामधली जी वरिष्ठ शक्ती आहे ती थेट आपल्याशी संपर्कात येईल आणि मग आपण हवे ते घेऊ, आपण हवे ते मिळवू, अशा पद्धतीची लालसा त्यांच्यामध्ये उत्पन्न झाली. परंतु एक गोष्ट नीट लक्षात घ्या की राजकारणामध्ये मी पाहिले तुम्हाला प्रस्ताव सादर करावे लागतात, कोणी तुम्हाला राज्यकर्ता कोणीही तुम्हाला त्या पद्धतीचं अनुदान, त्या पद्धतीची योजना तुम्हाला देत नाही. त्या योजना आखाव्या लागतात आणि आखण्याचं तुमच्याकडं सामर्थ्य असावं लागतं आणि दूरदृष्टी असावी लागते. त्यामुळे झालं काय, विकास निधी नाही
खासदार साहेब म्हणतायत की मी तर एक लाख कोटीची कामं केली.
कुठं दिसत आहेत? निवडणुकीच्या काळामध्ये ह्या योजना आणल्या, त्या योजना आणल्या, त्याचं उद्घाटनं झाली. पाच वर्ष काय केली नाहीत मग ते? ज्याला कामच करायचं असतं तो अगोदर पहिल्या टर्ममध्ये पहिल्या टर्ममध्ये ती कामं झाली पाहिजे होती, त्याची उद्घाटनं झाली पाहिजे होती आणि ती कामं मार्गी लागून ते सुरळीत झाली पाहिजे होते. तसं काय दिसलं का तुम्हाला? कागदावरच्या योजना कागदावरच्या योजना किती कोटीच्या आहेत, लाखो कोटीच्या आहेत, हजारो कोटीच्या आहेत, बोलायला काय जाते हो? लबाडाघरचा अवतार पुन्हा कोण विचारतो? ज्या माणसांना पाच वर्ष आपल्याला तोंड दाखवलं नाही त्याला कोण जाब विचारणार आहे? तू त्या कृष्णाभीमा करण्याचं काय केलं, तू अमुक्याचं काय केलं, पुन्हा काय केलं, कोण विचारतो? कोण?
अशी चर्चा काही लोक म्हणतात की आमचे खासदार टॉप टेनमध्ये आहेत.
काय झालेलं आहे की राजकारणामध्ये खोट्याला आपल्याकडे कसं आहे माहिती आहे का, पितळेला जर तुम्ही सोन्याचा मुलामा दिला तर ते चमकतं, पण आपल्याकडे एक म्हण आहे, चकाकतं ते सोनं नसतं, जुनं ते सोनं. आज ह्या म्हणीचा प्रत्यय यायला लागला. सोलापूर जिल्ह्याच्या ह्या सगळ्या बारकाईने मी पाहिलं असताना सांगोल्यापासून मंगळवेढा असेल, सांगोला असेल, अशा अनेक भागामध्ये मी फिरतो. तर तिथं सर्वसामान्य माणूस भेटल्यानंतर मला जाणवलं, लोक म्हणायला लागले, कालेसाहेब तुम्ही काय बोलता, तुम्ही का म्हणून या फसव्या लोकांच्या नादाला लागलाय?
तुम्हाला तुम्हालाच तुमच्याजवळ हिरे आहेत आणि त्या हिऱ्याची तुम्ही काच समजून फेकून द्यायला लागला आणि आम्ही त्यांना जवळ धरतोय आणि तुम्ही घरचे असून तुम्ही अशा पद्धतीचं वर्तणूक करताय. खरं ह्याचं मला वैषम्य वाटलं आणि लोकांना ते खऱ्या अर्थानं पारख आहे. लोक असं म्हणाले की ह्यांच्या बाईकण्यात आम्ही आलो, एक चांगलं सोन्यासारखं नेतृत्व आम्ही बाजूला सारलं आणि ह्या लोकांना आम्ही खांद्यावर घेऊन नाचायला लागलो. कोणात कॅपॅसिटी आहे सांगा हो, कोणात कॅपॅसिटी आहे मला तुम्ही सांगा. ती कॅपॅसिटी तुम्हाला उत्तमराव जानकरमध्ये दिसते. एक मतदारसंघापुरतं थोडंसं विद्रोही काहीतरी करायचं, विकृत माणसं गोळा करायची, कोणाचा कल आहे? ज्यांना मोका लागला, टाळा लागला, अशी माणसं तुम्हाला सांगतो अकलूजमध्ये आज नेतृत्वाच्या फळीमध्ये आहेत. मग आमच्यासारखे जे लेखक आहेत, कवी आहेत, आमच्यासारखे जे वृत्तपत्रामध्ये काम केलं, जे वैचारिक काम केलं, अशा लोकांनी अशा गुंड आणि या पुंडांच्या राजकारणामध्ये आम्ही हे करायचं का? उपद्रव मूल्य तयार करणं, मारामारी करणं, भांडणं करणं हे लोकशाहीमध्ये गट्टा जमवू शकतं लोकांचा, एका विचित्र लोकांचा, परंतु ते राजकारणामध्ये परिवर्तन आणि विकासाची दिशा मात्र देऊ शकत नाही, माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून राजकारणामध्ये असल्या गलिच्छ वृत्तींना आणि प्रवृत्तींना आपण पायबंद जर घातला नाही तर स्वच्छ आणि चारित्र्याचं जे राजकारण आहे, जे विकासाचं राजकारण आहे, ते होणारच नाही.
तालुक्या आता आता तालुका पूर्ण एकसंध झाल्यासारखा असा वाटतोय का तुम्हाला?
अहो तालुकाच नाही, मोहिते पाटीलांना ते बाइंडिंग वायर आहे. समान हितसंबंध तयार होतात, जिल्ह्यातल्या लोकांचे एकत्रित येतात. लोकांना कळालं जर कप्तान नसेल जहाजाला तर जहाज भरकटतं. जहाजात किती हजारो माणसं बसले त्याला महत्त्व नाही, जहाज कोणत्या दिशेला आणि कुठल्या दिशेला जायचं आणि ते सुरक्षितपणे न्यायचं याची जबाबदारी कप्तानावर असते. त्यासाठी कप्तानाकडे मेंदू असावा लागतो. तो मेंदू आणि ती क्षमता फक्त मोहिते पाटील घराण्याकडे आहे.
हा ना, जनता सध्या मग आग्रह करते, ह्याच हेच कारण आहे का जनतेचं?
त्याचं तेच कारण आहे, नेतृत्व गमावल्यामुळं, करता माणूस आपला गमावल्यामुळं माकड खेळ सुरू झाले राजकारणामध्ये.
मग भा भाजपला याविषयी आपण काय सल्ला द्याल किंवा
हे बघा, त्यांनी पुराणोबर्तन शिकावं. मोहिते पाटलासारख्या खांद्या समर्थकाला बाजूला सरण्याचं पाप राष्ट्रवादी काँग्रेसने केलं. ती राष्ट्रवादी सोलापूर जिल्ह्यामध्ये नामशेष झाली. आज उमेदवार हुडकावा लागतो, शोधावा लागतो गल्ली गल्लीत, माणूस सापडत नाही त्यांना ही वस्तुस्थिती आहे. मोहिते पाटील भाजपामध्ये येण्याच्या अगोदर जर तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही या भागातल्या आहात, इथं माजी मंत्री दिलीपजी कांबळे, दिलीपरावजी कांबळे साहेबांना उमेदवारी दिली होती. पाच हजार मताच्या पुढे त्यांची उमेदवारी गेली नाही.
गेली ना गेली
हा तुमचा बेस आहे. जेव्हा तुम्हाला एखाद्या गटाची मतं मिळतात, एखादा गट तुमच्याकडे येतो, तेव्हा ती मताची फुगवण होते.
तुम्हाला लोक असं विचारतात की मग मोहिते पाटलांनी एक लाखाचं मतदान दिलं, लीड दिलं तुम्ही म्हणता, आणि मग त्यांच्या उमेदवाराला त्यांनी का दिलं नाही? अरे त्यांना मी सांगू इच्छितो की मोहिते पाटील हे फक्त तालुक्याचे नेते नाही आहेत, तर त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो करमाळ्यामध्ये आहे. नारायण आबा कुणाचे आहेत? तो करमाळ्यामध्ये आहे, माढ्यामध्ये आहे, तुम्हाला सांगोल्यामध्ये दिसतो, पंढरपूरमध्ये दिसतो. मान तालुका त्यांचं स्वतःचं जे जन त्यांचं जे घराणं आहे ते मानचे राजे होते, त्या राजघराण्यातून ते आलेले आहेत मोहिते पाटील.
कोण म्हणजे मोहिते पाटील? बरं,
हे मानचे जे राजे होते ना म्हसवडचे माने, म्हसवडचे माने जे आहेत ते त्यांचे मो त्या त्या घराण्यातले आहेत ते. त्याच्यामुळं म म्हसवड जे आहे ते त्यांचं स्वतःचं कार्यक्षेत्र आहे. आणि मग तुम्ही कुठल्या आधारावर बोलता? तुम्ही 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 जर पाहिलं आता तुम्ही जर तुम्ही जर बघितलं तर म म्हसवडमध्ये तुम्ही जावा, मानमध्ये जावा, अगदी निवळीपर्यंत जावा, ते वर देवस्थान आहे त्या ह्याचं ज्योतिर्लिंगाचं,
ज्योतिर्लिंगाचं.
तिथपर्यंत जावा तुम्ही, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी बस थांबा दिसेल दादांच्या नावानं. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हाय मास्टर दिवे दिसतील, सभागृहावर कुठे जर नाव दिसेल. तुम्ही पुसू शकत नाही हो नाव ही. जिथं तुम्ही पुसू शकत नाही, तुमची गाडीसुद्धा पुसू शकत नाही, अशा ठिकाणी सुद्धा तुम्हाला विजयदादांनी केलेलं काम जे आहे ते तुम्हाला दिसेल. हे मी मी माझ्या डोळ्याने बघितले. भोजलिंग राहायला मी गेलो होतो, तिथंसुद्धा तुम्हाला सांगतो दादांच्या त्या ह्याची हायमास्टर दिवापासून ते रस्त्यापर्यंत त्यांचं कामाची यादी दिसत होती.
तर अतिशय महत्त्वाची माहिती काले साहेबांनी या ठिकाणी सांगितलेली आहे की मोहिते पाटील आणि माण तालुका यांचा पूर्वीपासून एक अटॅचमेंट आहे. गतकाळामध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये करमाळा, माढा, सांगोला यांनी भाजपाच्या विरोधात मतदान केलं आणि माळशिरस तालुक्यानं एक लाखाचं लीड दिलं. पण यंदा तशी परिस्थिती होईल का? म्हणजे काय उमेदवार ठरणार आहे ते सगळं?
परिस्थितीमध्ये आमूलाग्र परिवर्तन होईल. ज्या तालुक्यातून मोहिते ज्या तालुक्यातून ब समजा भाजपानं उमेदवार यांना दिली, तर ज्या तालुक्यामधून मोहिते त्या भाजपाला जे मतं पडाली नाहीत, विरोधात गेली मतं, असं तुम्हाला जिथं दिसतंय तिथंसुद्धा तुम्हाला कल्पनेच्या पलीकड यशाचा आलेख दिसेल.
म्हणजे मोहिते पाटील असतील तर.
मोहिते पाटील असतील तरच.
हां,
मगाशी तेच सांगत होतो मी, मोहिते पाटलांना डावललं आणि राष्ट्रवादी नामशेष झाली. भाजपाला जर ते पाहायचं असेल तर भाजपा इथे पाहू शकेल. विषयाची परीक्षा त्यांना घ्यायची असेल, स्वतःला नेस्तनाबूत करून घ्यायचं असेल तर त्यांनी कुणाचे इतरांचा विचार करावा. पण एक गोष्ट मात्र मी क्लिअर कट सांगतो, की आड पडद्यानं सुद्धा या तालुक्याच्या बाहेरचा, या मतदारसंघाच्या बाहेरचा उमेदवार आता आम्ही स्वीकारणार नाही. मोहिते पाटलाशिवाय आता आम्ही दुसरा उमेदवार स्वीकारणारच नाही. त्यांचा पक्ष कुठला, त्यांनी कुठल्या पक्षातनं तिकीट मिळवावं का अपक्ष उभं राहावं, हा त्यांचं त्यांनी ठरवावं, पण त्यांची उमेदवारी ही आमच्या आग्रही मागणी आहे. आणि त्यांची उमेदवारी आली तर गॅरंटेड सांगतो, कमीत कमी तीन ते चार लाखाचं हायेस्ट लीड, या देशातलं सगळ्यात मोठं लीड हे मोहिते पाटलांना असेल, हे लिहून ठेवा तुम्ही. एक संपादक या नात्यानं पाठीमागचा आणि एक या भागातला जाणकार अभ्यासक या नात्याने मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, हायेस्ट मताचा जर दा मोहिते पाटील घराण्यातला जर उमेदवार खासदार म्हणून झाला नाही तर तुम्ही म्हणाल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे.
तर आपण पाहतोय की गेली पंधरा वर्ष मोहिते पाटील अगदी मंत्रिपदापासून किंवा सत्तेपासून वंचित आहेत. दादा खासदार झाले असतील, रणजितसिंह मोहिते पाटील आमदार झाले असतील, यांनी विकासाची प्रक्रिया गतिमान केली, मात्र सत्तेतील जी पावर नसल्यामुळं गेली पंधरा वर्ष आज हा तालुका जिल्हा किती विकासापासून दूर गेलेला आहे. आणि याच्याच खरं तर हे कालेसाहेबांच्या वक्तव्यातून खरं पडसाद आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आणि आता शेवटचा प्रश्न कालेसाहेब, की मोहिते पाटलांना भाजपाने उमेदवार नाही दिली तर तर म्हणजे काय पडसाद उमटू शकतात किंवा जनभावना काय आहेत अगदी थोडक्यात?
आम्ही एका भाषेत सांगायचं म्हटलं, मी स्वतः माझी वाटचाल ही पुरोगामी पक्षाची, मी कधी याच्या अगोदर कधीही भाजपाचं काम केलेलं नाही, ही माझी भूमिका. परंतु मोहिते पाटील उमेदवार असतील तर भाजपासुद्धा मला चालेल, ही भूमिका मी घेतली. पण मोहिते पाटील उमेदवार नसतील तर भाजपाच काय, या देशातला कोणताही पक्ष फेकून देण्याची तयारी आम्ही या भागातले मतदार म्हणून मोहिते पाटला समर्थक म्हणून ठेवतो, धैर्यशील भैयावरच आमचं प्रेम म्हणून ठेवतो, एवढं निश्चितपणे सांगतो. आणि भाजपाला जर हात पिळून घ्यायचे असतील, भाजपाला जर हात पिळूनच घ्यायचे असतील आणि विषयाची परीक्षाच बघायची असेल तर त्यांनी त्यांना वाटेल ते करावं, पण ते करत असताना निश्चितपणे सांगतो की भाजपाचं या मतदारसंघामध्ये माती झाल्याशिवाय राहणार नाही आणि भाजपा का उमेदवारी देणार नाही. त्यांनी नाही दिली तर त्याचे पडसाद त्यांना बघावे लागतील, एवढं मात्र निश्चितपणे सांगतो. पण त्यांनी उमेदवारी देऊ नाही तर ना देऊ, त्यांना मी कडक इशारा देतो की मोहिते पाटील हे खासदार होणारच, ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
पण अविनाश काले हे व्यक्तिमत्व नेहमीच निर्भीड, रोखठोक आणि निष्पक्ष राहिलेलं आहे. वेळोवेळी त्यांनी राजकीय भूमिका बदलल्या असतील पण सत्याची कास कधी सोडलेली नाही. त्यामुळे त्यांच्या या म्हणण्याला खरंच अर्थ आहे. डी एस गायकवाडसोबत सागर खरात, धन्यवाद.